व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कॉटनच्या ब्लाऊजला खूप छान रिप्लाय असतो. दरवेळेस वेगवेगळं तुम्ही काहीतरी चेंजेस थोडंसं डिझाईनमध्ये म्हणजे कस्टमरची मागणी असते. तर मध्ये मला वारली पेंटिंगबद्दल खूपदा विचारण्यात आलं होतं. मला वाटतं माझ्या मुलींसाठी मी टॉप आणि ह्याचे एक ब्लाऊज शिवले होते, तर त्याच्यातले हे आहेत आता वेगळे हे आहेत सध्या ज्याची मागणी आहे वारली पेंटिंगमध्ये. ह्याच्यात बरेचसे कलर आहेत. हे थोडासा असा क्रीम बोलतो ना बेसमध्ये पिंक सेड अबोली तसा आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही डिझाईन पाहू शकता. वारली पेंटिंगची ही डिझाईन आहे, हे पूर्ण जे आहे आणि कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे. आत्ता हे दोन्ही मी ब्लाऊजच दाखवते तुम्हाला, वेगवेगळ्या साईजचे स्लीवलेस आहेत. ह्याच्यात वेगवेगळी डिझाईन आहेत, तुम्हाला जसं हवे तसं आम्ही शिवून देतो. तर आत्ता जी मागणी आहे लेटेस्ट सध्या, जे कॉलेजच्या मुली किंवा ह्याच्या कुठल्याही साडीवरती असं मल्टी कलरमध्ये जेव्हा आपण ब्लाऊज हे करतो, हा दुसरा एक आहे, साईज सेमच कलर आहे, तोही दाखवते मी तुम्हाला. तर बॅक हुक आहे, प्रिन्स कट आहे, विदाऊट पॅडेड आहे, तेही अगदी क्लिअर करते कारण पॅडेड सगळ्यांनाच हा चालत नाही. तर एक मिनिट,
बोल आता काहीतरी बोल त्याच्यात.
ये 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 कसा पळतो हा अंगद ना त्रास, ये ये बोलते.
ये ना आता.
हे बघा, हे मी शूट घेते तर त्याला घेऊ द्यायचं नाही या माकडाला. हे असं काय करतो, हा नैनाचा पोरगा आहे. अंगदला मला मदत करायची होती, मी त्याच्या हातात कॅमेरा दिला, त्याने शूट इतकं छान केलं, पण तो कॅमेरा त्याच्याजवळ असल्यामुळं तो जे काही विचारत होता ते सुद्धा त्याच्यात रेकॉर्ड होतं, हे त्याच्या लक्षात नव्हतं. मग मी त्याला आत्ता हातातून त्याचा कॅमेरा घेतले असते तर त्याला हे वाटलं असतं, म्हणले तू शूट कर आणि मी तशीच माहिती देत होते. आणि मी नंतर चेक केलं तर मी बोललेलंही येत होतं, पण कॅमेरा त्याच्या एकदम जवळ असल्यामुळं त्याचं बोलणं जास्त आलं, तर त्यामुळं मला ते आता बंद करून आवाज द्यावा लागला. ॲक्च्युली शूट घेताना सगळे मुलं मध्ये मध्ये येत होते, त्यामुळं मला हे झालं. तर हा जो आहे मागचा तुम्ही गळा पाहू शकता, असा गळा आहे, ह्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्ही डिझाईन ठेवू शकता. बॅक हुक आहे आणि हे लूप आणि हे बटन असल्यामुळं गळा एकदम छान बसतो. हा समोरून गळा असा आहे आणि प्रिन्स कट आहे, पॅडेड नाही आहे, हे आधीच क्लिअर केलं आहे. हा एक आहे आणि सेमच आहे, दुसरा पण सेमच आहे, मी तुम्हाला दाखवते. मला हे गिफ्ट पण द्यायचे आहेत आणि ह्याची ऑर्डर पण आहेत, बल्कमध्ये ऑर्डर आहे. हे कलर त्यांनी प्लेन साडीसाठी कुठलीही साडी ह्याच्यावरती चालेल असं म्हणून त्यांनी सांगितलं होतं.
ह्याच्यामध्ये बरेचसे कलर होते माझ्याकडे, पण फायनली त्यांनी हे केलेलं आणि मी एक्स्ट्रा कपडा मागवते, तर मी गिफ्ट देण्यासाठी असे हे शिवून ठेवते. तर हे तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये सगळे कलर आहेत. मरून, मेहंदी, ब्राऊन कलर आहे, येलो कलर आहे, म्हणजे कुठल्याही प्लेन साडीवरती किंवा काटापदरावरती हे छान दिसतात. ह्याची आत्ता सध्या खूप म्हणजे खूप मागणी आहे. स्लीवलेस आहेत, तुम्हाला स्लीव हवे असतील तर स्लीव लावून सुद्धा आम्ही शिवून देतो. सध्या स्लीवलेसचीच मागणी आहे तर तेच डिझाईन केले. तर ह्याला अस्तर मी का वापरते हे सांगते. कॉटन आहे आणि हा पाण्यात भरणारा कपडा आहे, पण गळा आणि हे अस्तर असलं ना खूप छान बसतो. विदाऊट अस्तर शक्यतो मी ट्राय करत नाही, कोणी सांगितलं तर मी शिवते. त्याच्यामध्ये रेटमध्ये थोडाफारच फरक येतो, पण हे असं असलं तर तुम्ही आतून पाहू शकता ह्याच्यात कलर वेगळा दिसायला लागलाय त्याचा त्याचा बेसचा एकदम व्यवस्थित सेप बसतं आणि हा सगळीकडून कव्हर केलेला आहे. तुम्ही माझा स्लीवलेस मला वाटतं ग्रे कलरमध्ये पाहिलेला आहे. तर जसे मला हे असतात त्यानुसार कॉटनचा कपडा आहे. वारली पेंटिंगची खूप फॅशन आत्ता सध्या आणि ह्याच्यावरती साड्या पण येतात वारली पेंटिंगच्या, त्या तुम्ही वापरू शकता. तर खूप सुंदर अशी ही डिझाईन झाली. ही आहे, मी बॅक कॅमेराने खाली ठेवून दाखवणार आहे. तर नेहमी मी तुम्हाला सांगत असते, आपण कधीही काम करतो शिलाईचं जेव्हा किंवा आपणाला लोकांपर्यंत पोहोचायचं असेल तर तुम्ही पाहिले परकर पोलकं, झब्बा कुर्ता हे मी गिफ्टमध्ये देत असते. तसे मी ब्लाउजेस पण कार्यक्रमात गिफ्टमध्ये देत असते मैत्रिणींना, अगर त्यांना चालत असेल, त्या वापरत असतील तर. सगळ्या जणांना हे आवडतात, शक्यतो आवडतात. ह्याच्यात किती कलर आहेत हे मी घरी गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. मी नैनाकडे आले, कार्यक्रम आहे तिच्याकडे, पण हे मला घरी शूट घ्यायला जमलंच नव्हतं. म्हणले आत्ता त्यांचा खाली कार्यक्रम चालू आहे तर मी पटकन शूट घेऊन घेते. तर खूप सुंदर दिसत आहेत. दोघी तिच्या जावा आहेत आणि जावांच्या मुलांची मुंज आहे, त्यांना मी गिफ्ट देण्यासाठी हे ब्लाऊज आणलेत. तर हे तुम्ही पाहू शकता. बॅक कॅमेराने मी हे तुम्हाला ब्लाउजेस दाखवतो. कॅमेराने तुम्ही ब्लाऊज पहा, इतके सुंदर आणि इतका सुंदर ह्याचा लुक येतो. हे जवळून तुम्ही पाहू शकता. थोडंसं कलर कॉम्बिनेशन वेगळं यायला लागलं, हे सेट चेंज होते. हा जो आहे, एक मिनिट, हा ओरिजिनल ह्याचा एक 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 ओ हो हो हो, हा ओरिजिनल ह्याचा कलर आहे. तर अशा प्रकारे तर तुम्ही ब्लाऊज ऑर्डर करू शकता. आणि वारली पेंटिंगमध्ये बेस जो आहे व्हाईट, ब्लॅक सगळ्या कलरमध्ये येतात. तर हे असे मला जे डिझाईनचे सांगितले होते त्यानुसार मी शिवलेत. खूप परफेक्ट आणि खूप फिटिंगला छान बसतात. आणि ह्याचे रेट ज्या म्हणजे घरपोच हे 600पर्यंत तुम्हाला भेटतील. असं अस्तर लावलेलं, विदाऊट अस्तरचे रेंज वेगळे. कॉटनचा हा कपडा प्युअर जो असतो तो वाला आहे. ह्याच्यात कमी रेंजचा पण येतो, मी तो शक्यतो तो वापरत नाही कारण त्याची क्वालिटी जास्त दिवस टिकत नाही आणि अस्तर लावल्यामुळे बेस खूप छान बसतो. त्यामुळे ह्या ब्लाऊजला मला वाटतं खूप मागणी आहे.
हे तुम्ही मागून गळा पाहू शकता, थेंब गळा बोलल्यासारखा बोलतात त्याला. आणि हा असा बसतो आणि त्याला ब्लॅक बटन लावलेलं आहे मी मागे आणि हे हुक आहे ह्याचं. हे सविस्तर तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं मी आधी आणि बॅक कॅमेराने मी तुम्हाला ह्याच्यासाठी दाखवत आहे की कशी आहे क्वालिटी हे तुमच्या लक्षात येईल. अनगतचं काहीतरी चालू आहे, काय म्हणतोय सांग आता तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये भरपूर व्हरायटी आहेत, इकत आहे आणि त्यानंतर कलमकारी आहे, त्याच्यामध्ये बाकी हत्ती प्रिंटचं आहे. आता तर वारली प्रिंटचं ऑलरेडी हे कपडे मी दाखवलेले आहेत. माझ्याकडे जितके आहेत मी घरी गेल्यानंतर तेही मी तुम्हाला सगळे कपडे सगळे जे मटेरियल आहे ते दाखवते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे दोन्ही तुम्हाला ब्लाउजेस दिसले. काय म्हणणं येतं अनगत, मला शूटिंग घेऊ देत नाही. बोल, काय बोलतोयस? ये, काय हवंय? काय नाहीये. कॅमेरा चालू केले की असा गप्प बस. घाई असले की नेमकं चुका होतात. मधले जे काही मटेरियल आहे माझ्याकडे अवेलेबल मी तुम्हाला ते दाखवते. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. ह्याच्यामध्ये top, kurti, jacket, blouse, frock सगळं सगळं ते तुम्ही शिवू शकता. कॉटन आहे प्युअर आणि खूप छान दिसते. हे जे आत्ता ट्रेंडिंगमध्ये आहेत ते हे ब्लाऊज आहे. तर तुम्हाला ब्लाउजेस कसे वाटले नक्की सांगा. आणि जे मी बल्कमध्ये शिवले होते ते ऑलरेडी मी पाठवून दिलेत आणि आत्ता मी इकडे आले. वेळेअभावी मला जिथं जाते मी तिथं हे ब्लाउजेस कवर करण्याचा प्रयत्न केले. मागे असेच मी बरेच ब्लाऊज शिवले पण त्यावेळेस मला काय जमलं नव्हतं. मग आत्ता तिथं कार्यक्रम चालू आहे, त्याच्यात वेळ होता, त्यांना द्यायच्या आधी म्हणले आपण तुम्हाला ब्लाउजेस दाखवून देऊया. आणि काय होतं, तुम्ही अशी डिझाईन केलेली अगर तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं असेल तर हे सगळ्यात उत्तम असा मला वाटतं मार्ग पर्याय बोलू शकता. एक तर तेही खुश होतात. विकत घ्यायला गेलं तरी तुम्हाला 600-700 पर्यंत जातातच. तुम्ही स्वतः शिवून दिलं कुणाला तर ते खूप छान वाटतं. तर चालेल, आत्ता काय बोलायचं अनगत बोल. हा ये, हा ह्याची मुंजी होती. ये की बाळा, अरे ये.
मला काय नाही माहित.
काय म्हणतोय? ए, ये ये ये. तुझं नाव?
रेयू.
ये तरी. हा हा शांत आहे. अनगत त्रास देतोय ना तुला? त्रास देतोय? नाही देत? हा छोटा भाऊ तुझा, नाव काय ह्याचं?
रेयू.
हा मुंबईला राहतो ना? ओके. झालं, जेवलास तू?
त्यांना ते ऑर्डर होते.
बघा आवडतंय का? फिटिंग काय प्रॉब्लेम असेल तर
मी व्हिडिओ काढत आहे.
मी जेला गिफ्ट दिले ते नैनाची छोटी जाऊबाई आणि ह्या ज्या आहेत त्या नैनाच्या मोठ्या जाऊबाई आहेत.
मी आधी आल्यावर नाही, अस्तर नाही, अस्तरवाला शिवलंय आणि हा कपडा आहे, तर तुम्ही हे जे आहे ते पण उचलू शकता. मी शक्यतो मापाचं शिवलंय, बिघडणार तर नाही. अंदाजे माझ्यापेक्षा माझ्या मापाचे आणि ती माझ्यापेक्षा बारीक असं केलं चालेल. छोटी जाऊबाई नेहांकी जॉब करते, टीचर आहे ना. छान झाला कार्यक्रम. ॲक्च्युली खूप घाई गडबड आहे, लग्नासारखंच असतं ना, म्हणजे म्हणजे आई आहेत ना. हां, तर खूप छान वाटलं. ॲक्च्युली कालच बोलवलं होतं मला तिने. काय होतं, कसलं जमतं ऑर्डरमुळे. ब्लाऊज नक्की आवडला मला, फोटो पाठवा. हां ठीक आहे, चालेल चालेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जिथं मी कार्यक्रमाला गेले तिथंच मी शूट घेतले, हेही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं. पण ब्लाऊजला खूप छान रिप्लाय आला आणि कमेंटमध्ये सुद्धा विचारण्यात आला. आणि माझ्याकडे कलमकारी, इकत, पुन्हा हे वारली पेंटिंग, कॉटनचे बरेच असे व्हरायटीज ज्याचे मी ब्लाउजेस बनवते, ते पुढल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते.